नमस्कार मित्रांनो, आज शेवटपर्यंत बघितलं की कोणीतरी म्हणाल की पेपर खूप सोपा होता, परंतु शेवटपर्यंत कोणीही म्हटलं नाही की पेपर सोपा होता. मित्रांनो, सर्व शिफ्टचे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि असं का म्हटलेलं आहे की चाळीसपैकी आता चाळीस प्लस पंचेचाळीस प्लस नक्कीच विद्यार्थ्यांना जातील, कारण नॉर्मलायझेशन मित्रांनो होत असतं. तलाठी भरतीचा आपण बघितलं, टी सी एसने पेपर घेतला होता, जिल्हा न्यायालयसुद्धा टी सी एसच पेपर घेत आहे आणि ज्याची शिफ्ट अवघड असते त्याची मार्क मित्रांनो आउट ऑफच्या पण पुढं जातात. दोनशेपैकी दोनशे वीस, चोवीस, दोनशे चौदा अशी तलाठीला मार्क मिळाली. इथंसुद्धा लिपिकला चाळीसपैकी पंचेचाळीस पडणं काहीसुद्धा या ठिकाणी अशक्य नाही. तलाठी भरतीला ज्या पद्धतीने नॉर्मलायझेशन टी सी एसने केलं होतं त्या पद्धतीने, आणि शिपाई भरतीसाठी तीस पैकी बत्तीस, पस्तीस, अडतीस, चाळीस असे पण जाऊ शकतात आफ्टर नॉर्मलायझेशन. तर आता आपण बघूया मित्रांनो कोणकोणत्या शिफ्टला कसे कसे प्रश्न विचारले होते आज. आणि एवढा अवघड पेपर असून सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे की सर जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेचे जे मार्गदर्शक आपण दिलेलं होतं तर त्याचा भरपूर फायदा झाला. आपल्याला पण वाटतं की आठ हजार प्रश्न वाचूनच मी परीक्षेला जाईल, तर नक्की मित्रांनो आपण जाऊ शकता. अति महत्त्वाचे सविस्तर स्पष्टीकरणासह आठ हजार प्रश्न दिलेले आहेत, टेस्ट सिरीज दिले, व्हिडिओ लेक्चर दिले, टी सी एसचे पी वाय क्यू प्रश्न दिलेले आहेत. तर फक्त दोनशे पंधरा रुपये बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न पाठवले, मी टेलिग्रामला पण टाकले, आपल्या स्टेटसला पण ठेवलं होतं मित्रांनो. परत त्या स्टेटसला अजून विद्यार्थ्यांनी रिप्लाय देत, जसं की स्टेटस एक ठेवला होता, त्या स्टेटसला रिप्लाय देत एका विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर यांचा आणि माझा पेपर सेम होता. ठीक आहे, मग काय काय होतं, जसं की माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने वर्षभरात एकही साडी घेतली नाही, या पृथक्करणाच्या जोड्या लावा, हा पहिला प्रश्न होता. त्यानंतर या ठिकाणी पुढं बघा आणि याचे उत्तरसुद्धा आपण यामध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढं काय म्हणते बघा, या ठिकाणी सुत्तपिटक कोणाच्या नियंत्रणाखाली लिहिले, अब्दुल गफार खान हे फाळणीला सहमत होते का, अशा पद्धतीचे एक प्रश्न होता. पुरुष व्हॉलीबॉल नेटबद्दल एक विचारलेलं होतं की त्याची उंची किती आहे. त्यानंतर दोन वाक्य असं दिले होतं की त्यांचे केवळ वाक्य करायचे होते. त्यानंतर पुढचा बघा, रात्रीच्या वेळी रात्राणी गंधित आणि मादक भासते, हा एक प्रश्न. तर ह्या वाक्याचा उद्देश विचारला होता. आसामबद्दल दोन हजार एकोणीसनुसार विचारले होते. त्यानंतर Danny walked dash dash the street looking pharmacy store dash dash. आता ह्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी इन, इन्फो, ओव्हर, डाऊन हे ऑप्शन तुम्हाला दिले होते, असं या ठिकाणी सांगितलं. म्हणजे इंग्लिशचं या ठिकाणी तुम्हाला बघा फिल इन the blank कशा पद्धतीने विचारलेलं आहे ते आपल्याला सांगितलेलं आहे. क्वेश्चन टॅगवरती एक प्रश्न विचारला होता की शी कांट ड्राईव्ह, याचं काय करायचं होतं आपल्याला, तर याचा आपल्याला क्वेश्चन टॅग करायचं होतं. She can't drive question tag विचारलेलं होतं. त्यानंतर पुढचा अभिप्राय आपण बघू शकता, जळगाववरून आलेला आहे. काय दिलेलं आहे, थोडक्यात पेपरबद्दल सांगायचं झालं तर EXAMWADI YouTube चॅनलवरून मिळालेले नोट्स माहिती या मला आजच्या जिल्हा न्यायालय परीक्षा शिफ्ट वनमध्ये फायदा झालेला आहे. तरी सरांचे खूप खूप धन्यवाद. ओके, तुमचे सुद्धा खूप धन्यवाद, मनमोकळेपणाने तुम्ही सर्व पाठवत आहात. रात्रीच्या वेळी शत्रानी गंधित आणि माद मोदक खात नव्हती, अशा पद्धतीचं या ठिकाणी दिलेलं आहे. इतरांच्या आधारावर जगणारा, ओके, असं आपल्याला दिलेला आहे. परपोषी. कबड्डी महासंघाची स्थापना विचारलेला आहे. ट्रॅक अँड फील्ड प्रकारात पहिले सुवर्णपदक मिळवणारा भारतीय कोण होता?
घूस, उंदीर, उंट हे कोणत्या वनामध्ये आढळतात हे आपल्याला विचारलेलं आहे. उष्णकटिबंधीय. आसाम लोकसभा मतदारसंघात एकूण जागा, व्हॉलीबॉल नेट याच्या जाळीची उंची आपल्याला विचारलेलं होतं. ओके, त्यामध्ये पुरुष व्हॉलीबॉल, मगाशीच आपण एक अभिप्राय पाहिला तर पुरुष व्हॉलीबॉल या ठिकाणी. भारतीय सांख्यिकी रिपोर्ट कोण प्रस्तुत करते? सुत्त पिटकची स्थापना कोणी केली? अभ्यस्त शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. ऋग्वेदात गंगा यमुना नदी किती वेळेस उल्लेख आलेला आहे गंगा आणि यमुना नदीचा ऋग्वेदामध्ये असं विचारलेलं आहे. खान अब्दुल गफार खान यांचं बंगालच्या फाळणीला विरोध होता किंवा नाही अशा पद्धतीचा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. आवृत्तबीजी वनस्पती असणाऱ्या वनस्पती विचारलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा अभिप्राय आपण या ठिकाणी बघू शकता. सर, तुम्ही EXAMWADIमध्ये यूट्यूब खूप हार्ड हार्ड प्रश्न घेत होता, खराखुरा पॅटर्न हे नाव देऊन, जसं की आपण डेली मित्रांनो ज्या प्रश्नपत्रिका घेत होतो टी सी एस खराखुरा पॅटर्न, तर त्यानुसार हे बोलत आहेत. त्यावेळेस वाटायचे शिपाई लिपिक सारख्या पेपरात एवढे अवघड नाही विचारणार, परंतु आज पेपर देऊन डोकं चक्रावडे चक्रावले आहे. घरी येऊन मी आपल्या पी डी एफ तपासल्या, खूप प्रश्न आलेले होते, कॉम्प्युटरचे प्रश्न, शॉर्टकट, मराठी व्याकरण, प्राचीन इतिहास. आपल्या स्टडी मटेरियल साहित्यामुळे खूप फायदा झाला. अजून खूप फायदा झाला असता प माझ्या पर माझ्याकडे भरपूर साऱ्या पी डी एफ बुक्स होत्या वेगवेगळ्या क्लासच्या, त्यामुळे गोंधळून गेलो नेमकं काय वाचावं काय नाही वाचावं, त्यामुळं मी आपल्या पी डी एफवर जास्त भर दिला नाही, त्याचा आता खूप पश्चाताप होतो. नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क वाढतील किंवा कमी होतील त्याबद्दल जरा सांगा. मला जेवढे जेवढे आठवत आहे ते मी सर्व तुम्हाला खाली सांगत आहे. स्वतःच्या बोलण्याला काय म्हटलं जातं, म्हणजे स्वतःशी जे आपण बोलतो त्याला काय म्हटलं जातं. ऐंदी या शब्दाचा समानार्थी शब्द, प्रयोगवरती प्रश्न होतो, question tag, direct indirect speech, passive voice, active voice, शब्दसमूह, समानार्थी शब्द, वाक्यपृथक्करण, उद्देश, विस्तार, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, प्रयोग, नकारार्थी वाक्याचे रूपांतर केवल वाक्य या पद्धतीने विचारलं होतं. पॅसिव्ह व्हॉइस टेन्सवरती प्रश्न होता, डायरेक्ट इनडायरेक्ट क्वेश्चन टॅग याच्यावरती प्रश्न या ठिकाणी विचारलेला होता. जी केमध्ये जर बघितलं तर प्राचीन इतिहासावर प्रश्न होता, चालू घडामोडी पाठीमागील विचारले होत्या एक वर्षापूर्वीच्या. ओके, त्यानंतर कॉम्प्युटरमध्ये home, insert, save as, page layout, Word या ठिकाणी वर्ड म्हणायचं, वर्डमधील डावीकडून चौथे बटन कोणते असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पी पी टीतून बाहेर पडण्यासाठी शॉर्ट की कोणते आहे, म्हणजे शॉर्ट ज्या कीज आहेत त्यासुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सेंटर अलाइनमेंटची शॉर्ट की आपल्याला या ठिकाणी विचारलेली होती. त्यानंतर पुढचा आपण या ठिकाणी बघू शकता, आजचा झालेला कोर्ट लिपिक फर्स्ट शिफ्टचा एक्झाम पेपर यांनी पाठवलेला आहे. मराठीमध्ये अभ्यस्त शब्दाचा समानार्थी शब्द, बेसिक लेवलचे केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य यावर तीन प्रश्न विचारलेले होते. ओके, एकदम सोपे सोपे आहे मित्रांनो, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य, तीन प्रश्न विचारले होते. वाक्य पृथक्करणाच्या जोड्या लावा. मोहिनीची चित्रपट पाहून झाला समापन कर्मणी, म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा होता तर समापन कर्मणी हा प्रयोग होता. इंग्रजीमध्ये फक्त डायरेक्ट वाक्याचे इनडायरेक्ट करायचे होते, ॲक्टिव्ह वाक्याचे पॅसिव्ह वाईज करायचे होते. सोपा क्वेश्चन टॅग विचारला होता. एकंदरीत इंग्रजी पण सोपा होता यांना, मराठी पण सोपा गेलेला आहे. त्यानंतर जर या ठिकाणी आपण बघितलं तर जनरल नॉलेजमध्ये बघा करंट अफेअर्सवर तीन प्रश्न होता. त्यामध्ये अखिल भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना कधी झाली, ट्रॅक अँड फील्ड क्षेत्रात पहिले गोल्ड मेडल मिळवणाऱ्या व्यक्तीचे नाव विचारलं होतं. दोन हजार एकवीस बावीसमध्ये आसाममधील लोकसभा सदस्य संख्या किती आहे हे विचारलं होतं. आणि इतर चौथ्या आणि या ठिकाणी आपण बघू शकता इतर चौथ्या आणि सहाव्या शतकात कोणते शासन शक्तिशाली होते असं पण विचारलेलं आहे. ऋग्वेदामध्ये गंगा आणि यमुना या शब्दाचा उल्लेख किती वेळा आला आहे. उंट, घूस, उंदीर हे प्राणी कोणत्या प्रादेशिक क्षेत्रामध्ये आढळतात, काटेरी वनामध्ये आढळतात या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे. एम एस वर्डमध्ये सेव्ह ॲज असे ऑप्शन कुठे दिसले, कुठे दिलेले असते हे पण आपल्याला विचारले, ते फाईलमध्ये दिलेले असते. एम एस वर्डमध्ये कट हे ऑप्शन कुठे दिलेलं असतं तर ते होममध्ये दिलेलं असतं. एम एस वर्डमध्ये ग्राफ चार्ट कुठे दिलेलं असतं तर ते डिझाईनमध्ये दिलेलं असतं. त्यानंतर अजून एक विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे की व्हॉलीबॉलची नेटची उंची विचारली होती, दोन हजार सात ते दहा कॉम्प्युटर क्वेश्चन विचारले होते. त्यानंतर काही विद्यार्थी म्हणतात जी के हा काय होता मित्रांनो, खूप हार्ड होता असं काहींचं म्हणणं आहे. त्यानंतर या ठिकाणी काही विद्यार्थी जसं की म्हणतात जी के टफ होता. ओके, जी के खूप टफ गेलेला आहे सगळ्यांनाच मित्रांनो. मराठी या ठिकाणी मराठीमधून वाक्य पृथक्करणवर क्वेश्चन होते, केवळ वाक्यावर क्वेश्चन होते. हिवाळ्यात पाऊस पडते हे कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे हे होतं. आसाम लोकसभेमध्ये किती सदस्य आहेत यावरती विचारलं होतं. त्यानंतर अजून एक अभिप्राय आपण या ठिकाणी बघू शकता. फर्स्ट चिप पेपर यामध्ये मराठी व्याकरणवर एक वाक्य होतं, वाक्याचे प्रकार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, शब्दसमूहाबद्दल एक शब्द प्रयोग, इंग्लिशमध्ये active voice, passive voice, punctuation, direct indirect, preposition यावरती प्रश्न विचारले होते. ओके, त्यानंतर कॉम्प्युटरचे बेसिक सगळं या ठिकाणी विचारलं होतं. एकंदरीत बोलायचं झालं तर यांचं सुद्धा म्हणणं आहे की जी के हे खूप काय होतं, हार्ड होतं. एवढं असूनही आपण टी सी एस पॅटर्नने सर्व काय तुम्हाला दिलं असल्यामुळे मित्रांनो आपल्या नोट्सच्या, पी डी एफच्या, ई बुकच्या, टेस्ट सिरीजचा या ठिकाणी फायदा झालेला आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि ही जी काय बाब आहे मित्रांनो की आपल्यामुळं काहीतरी मित्रांनो विद्यार्थ्यांना थोडा ना थोडा फायदा झालेला आहे, खूप आनंदाची बातमी आहे माझ्यासाठी. आपण सुद्धा शेवटच्या दिवसामध्ये नक्कीच या आठ हजार प्रश्नांवरती एक नजर टाकून जावा मित्रांनो. ज्यांच्याकडे आहे ते परफेक्ट वाचत राहा, ज्यांच्याकडे नाही, ज्यांना वाटतं की मला सुद्धा या आठ हजार प्रश्न एकदा रिव्हिजन मारून गेलंच पाहिजे तर नक्की दोनशे पंधराच मित्रांनो हे घेऊ शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल किंवा अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला संपूर्ण माहिती याबद्दल दिली जाईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.